नमस्कार मंडळी, आज आपण kaju masala करी करणार आहोत. तर अगदी रेस्टॉरंटसारखीच आहे, तुम्हाला घरच्या साहित्यात करता येईल, बाहेरून काही विकत आणायची गरजही पडणार नाही. तर घरच्याच मसाल्यात करता येईल, फक्त kaju तुम्हाला विकत आणायचे आहेत, नाहीतर बाहेरून जर bhaji आणायची म्हटलं तर खूप महाग जाते आणि भरपूर जणांसाठी सुद्धा आपण इथे करू शकतो. तर 8 ते 10 जणांपुरती bhaji आपण इथे करतोय. तर त्यासाठी मी इथे काय केलंय, एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी घालायचं आहे. 1 ग्लास पाणी घातल्यानंतर त्यात 2 लांबट आकाराचे कांदे चिरून घेतलेत, 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, अर्धी वाटी kaju घेतलेले आहेत. याला चांगली आपल्याला उकळी आणून घ्यायची, म्हणजे थोडंसं नरम करून घ्यायचं आहे कांद्याला आणि काजूला. जितकं व्यवस्थित तुमची स्मूथ पेस्ट होईल तितकी तुमची bhaji अगदी छान होईल. तर त्याच्यावरती झाकण ठेवून आपण पुढची प्रोसिजर करणार आहोत. तर त्यासाठी मी लागणारं साहित्यसुद्धा तुम्हाला दाखवते अगोदर, म्हणजे तुम्ही पूर्वतयारी करून घेऊ शकता. 1 पाव kaju घेतलेत मी, 3 कांदे कापून घेतलेत, 3 टोमॅटो कापून घेतलेले आहेत. kajumasala भेटतोय बाहेर आपल्याला मार्केटमध्ये, किराणा दुकानामध्ये, तो सुद्धा घ्यायचा. खडे मसाले घेतलेत मी काही, धणे पावडर घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे, लाल मिर्च पावडर आणि गरम मसाला आणि कसुरी मेथी घेतलेली आहे. इतकंच आपलं साहित्य लागेल, पण bhaji खूप छान होईल तुमची. तर ही आपली झाली पूर्वतयारी. पूर्वतयारी झाल्यानंतर लगेचच आपल्याला पुढची प्रोसिजर करायची आहे. म्हणजे आता भाजीची आपण तयारी करून घेतोय, तोपर्यंत आपला कांदा आणि kaju जे आपण उकळायला ठेवले ते मऊ होतात, म्हणजे शिजत आहेत तोपर्यंत. तर मी 2 ते 3 चमचे तेल घातलं आहे त्यामध्ये, आणि तुम्हाला जर आवडत असेल बटरमध्ये सुद्धा तुम्ही ही bhaji करू शकता. तर मी 1 पाव जे kaju आहेत ते फ्राय करून घ्यायचे, जास्त ब्राऊन नाही करायचे, थोडेसे ब्राऊन करून घेतले की त्याची चव जी भाजीमध्ये येते ना ती कच्ची लागणार नाही तुम्हाला, म्हणजे मुलंसुद्धा आवडीने खातील, म्हणजे kaju फेकून देणार नाहीत. नाही तर बरेच जण काय करतात, ग्रेव्हीमधले kaju बाजूला टाकून देतात आणि नुसती ग्रेव्ही खातात. तर थोडेसे आपण तेलामध्ये फ्राय करून घेतलेत आणि ते वरती काढून घ्यायचे. जास्त फ्राय नाही केले मी, थोडेसे फ्राय करून घेतले. फ्राय करून घेतल्यानंतर थोडंसं तेल झिरपून घ्यायचं आहे आणि एका बाउलमध्ये आपले जे kaju आपण फ्राय करून घेतलेले म्हणजे तळून घेतलेले आहेत त्याला काय करायचं आहे, गरम पाणी किंवा थंड पाण्यात, थंड पाण्यात टाकले तरी चालतील, पण गरम पाणी जर केलं तर अगदी चांगले मऊ होतील तुमचे. तर मी तर थोडंसं गरम पाणी करून घेतलं आहे आणि ते भांड्यामध्ये टाकून आपल्याला झाकण ठेवून बाजूला ठेवायचं आहे. तर त्याच तेलामध्ये मी काय केलं आहे, 2 लवंग, 2 मिरे, 1 तमालपत्र घातलं आहे, दालचिनीचा 1 तुकडा घातला आहे, स्टार फूल घातलं आहे परत मी त्यामध्ये, आणि 3 जे आपण बारीक चिरून घेतलेले कांदे घातलेले आहे लगेचच घालायचे आहेत. कांदे घातल्यानंतर आपल्याला गॅस मेथी मिडियम करायचा आहे आणि कांदा आपल्याला चांगला मऊ आणि ब्राऊन झाला पाहिजे थोडासा. जास्त फुल जर गॅस केला तुम्ही तर काय होईल, आपला कांदा अति एकदम फ्राय होऊन जाईल. तसा नाही करायचा, आपल्याला मऊ करायचा आणि थोडासा ब्राऊन पण करायचा आहे. तर जसा जसा रंग बदलायला लागेल आणि मऊ झाला, थोडासा लालसर झाला की त्या स्टेजवरती काय करायचं आहे, आपण जे टोमॅटो चिरून घेतला आहे तो घालायचा आहे त्यामध्ये. टोमॅटो आपला घातला आणि टोमॅटो आणि कांदा या भाजीचा बारीक चिरून घ्यायचा आहे, कारण आपण पेस्टसुद्धा घालणार आहोत आणि भाजीचा कांदा आणि टोमॅटो हा बारीक जर असला तर ग्रेव्ही अगदी स्मूथ लागते. तर व्यवस्थित आपल्याला मऊ होईपर्यंत यालासुद्धा फ्राय करून घ्यायचं आहे. थोडासा गॅस मी इथे वाढवून घेतला आहे म्हणजे लवकर फ्राय होईल. तोपर्यंत आपण काय करतोय, आता जे आपण शिजायला घातलेलं होतं ते बघणार आहोत.
तर चांगले आपले kaju मऊ झाले, कांदासुद्धा मऊ झाला आणि मिरची तर मऊ होतेच. आता काय करायचं, याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरचं जे छोटं भांडं असतं त्यामध्ये आपल्याला याची पेस्ट काढून घ्यायची आहे. जितकी स्मूथ पेस्ट येईल तुमची तितकी भाजी तुमची छान होईल. तर इथे आपला कांदा मऊ झाला आहे खूप, म्हणजे सगळं मऊ झालं आहे आणि याला थंड झाल्यानंतर तर मी काय करते, एक झारा घेतला आहे, त्यातलं पाणी आपल्याला इतकं लागणार नाही, लागलं तर पूर्ण पाणी घेतलं तरी चालेल. तर छोट्या भांड्यामध्ये आपल्याला थंड झाल्यानंतर घेतल्यानंतर त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. ते पाणी जर आपल्याला लागत असेल तर यामध्ये टाकून घ्या आणि पेस्ट करून घ्या. तर याची आपली चांगली पेस्ट करून घेतलेली आहे, मी तुम्हाला चमच्याच्या साहाय्याने दाखवते आहे. मस्त पेस्ट झालेली आहे. तर आता ही पेस्ट आपल्याला काय करायचं, बाजूला पूर्ण काढून घ्यायची आणि बाजूला ठेवून द्यायची आहे. आणि आता आपण भाजीकडे वळतोय, कारण आपला कांदा आणि टोमॅटो मऊ झाला आहे का नाही आपल्याला बघायचं आहे. तर इथे कांदा आणि टोमॅटो चांगला आपला मऊ होतोय, तर आपल्याला एकसारखं फ्राय करून घ्यायचं आहे. मऊ झाल्यानंतर आपल्याला लसण अद्रक पेस्ट घालायची आहे 1 चमचा, तीसुद्धा आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायची. आणि लसण अद्रक पेस्ट फ्राय करताना काय करायचं आहे, जास्त तळू नाही द्यायची, थोडासा त्याचा फ्लेवर जरा यायला लागला वरती की त्या स्टेजवरती आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं हे मऊ करून घेण्यासाठी स्मॅचरच्या साह्याने मी थोडंसं बारीक करून घेते, म्हणजे जितकं बारीक होईल तितकी तुमची पेस्ट म्हणजे भाजी छान होईल. तर आपण थोडंसं मऊ करून घेतो कारण शिजल्यामुळे ते लगेचच बारीक होऊन जाते. तर येथे आपण स्मॅचरच्या साह्याने बारीक करून घेतली पेस्ट आणि आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे ते. त्याच्यानंतर काय करायचं आहे, आपण जी kaju आणि कांदा शिजवून घेतला होता त्याची पेस्ट आहे ती पूर्ण टाकून घ्यायची आहे. टाकल्यानंतर आपल्याला त्याला एकसारखं हलवून आपल्याला एकसारखी पेस्ट फ्राय करून घ्यायची आहे. फ्राय करताना गॅस येथे मिडियम करायचा आहे आणि जर तुम्ही एकसारखं हलवत राहत असाल तर थोडासा वाढवला तरी चालेल, म्हणजे फुल केला तरी चालेल, तितक्या लवकर तुमची भाजी होईल. तर अगदी ग्रेव्ही चांगली तेल सुटेपर्यंत आपल्याला ही फ्राय करायची, त्यासाठी चांगली 4 ते 5 मिनटं लागतील आपल्याला ग्रेव्ही फ्राय होईपर्यंत. तर तुम्ही इथे बघू शकता जो रंग आहे ग्रेव्हीचा तो बदलतोय आणि तेलसुद्धा आपलं सुटलेलं आहे. त्या स्टेजवरती मी अर्धा चमचा हळद घातली, 2 चमचे लाल मिरची पावडर घालायची आहे आणि kajumasala जो आपण किराणा दुकानामधून आणला आहे तो घातला आहे मी 1 वाटी, म्हणजे चांगले 3 चमचे मी kajumasala घातला आहे. आणि आपला घरगुती मसाला जो केलेला असतो तुम्ही खडा मसाला किंवा काय तुमचा मसाला जो असतो घरगुती तो घालायचा तुमच्या आवडीनुसार. आणि तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जर वाटत असेल दुसरा फ्लेवर टाकायचा, एखादा तुमचा मसाला आवडीचा असेल तो सुद्धा तुम्ही त्यामध्ये घालू शकता. धणे पावडर घातली आपण त्यामध्ये, व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचं. थोडासा कोथिंबीरसुद्धा घालून घेतला आहे मी आणि थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजे आपला एक मसाला एकजीव करून आपल्याला एकसारखा फ्राय करता येईल. तर थोडंसं पाणी घालून मसाल्याचा जो फ्लेवर आहे ना घरामध्ये मस्त येतोय. तुम्ही एकदा तरी ट्राय करून बघा, अगदी सोपी आहे करायला. बाहेरून आणायला काय होतं, एक प्लेट जरी आणायची म्हटली प्लेटीत क्वांटिटी खूप कमी येते, kaju परत महाग आहेत, त्याच्यामुळे भाजी खूप महाग आहे ती, तर घरीच करावी, म्हणजे तुम्हाला चवसुद्धा तीच मिळेल आणि तुम्ही घरच्या घरी भरपूरही भाजी खाऊ शकता. कारण राईस लावल्यानंतर भाजी भरपूर लागते, त्यामुळे थोडीशी भाजी जास्तच पाहिजे. तर थोडंसं पाणी घालून आपण याला शिजू दिलं आहे. शिजल्यानंतर थोडासा मसाला फ्राय झाला की चवीनुसार मीठ घालायचं आहे त्यामध्ये.
भाजीच्या आकाराने आपल्याला आता मीठ घालून घ्यायचं, म्हणजे परत परत मीठ घालायची गरज पडणार नाही आहे. तर काय करायचं आहे आपल्याला शिजण्यासाठी मंद आचेवर चटचटू द्यायचा आहे मसाला, म्हणजेच फ्राय होऊ द्यायचा आहे. जसा जसा मसाला फ्राय होईल तुमची भाजी तशी तशी खूप छान लागेल. तर अगदी मस्त भाजी लागते ही. आणि हो, मसाला तुमचा फ्राय झाला म्हणजे चांगला रंग बदलला ना की तुमचा मसाला अगदी छान फ्राय झालेला आहे. तर मी परत अर्धा ग्लास पाणी घातलं आहे, त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि ग्रेव्हीच्या आकाराने पूर्ण पाणी घालून घेतलं तरी चालेल. आता आपण थोडंसं ग्रेव्ही बघणार आहोत, थोडीशी शिजू द्यायची आपल्याला. मऊ होण्यासाठी आपण काय करतोय, थोडंसं शिजू देतोय त्याला, नंतर आकाराने आपल्याला परत पाणी घालायचं आहे त्यामध्ये. तर ते व्यवस्थित ग्रेव्हीच्या आकाराने मी पाणी घालून घेतले. पाणी घालून घेतल्यानंतर उकळी आलेली आहे ग्रेव्हीला आणि उकळी आल्यानंतर मस्त आपली ग्रेव्ही आणि रंग अगदी मस्त आलेला आहे. म्हणजे तेलसुद्धा खूप जास्त नाही आहे, कमी पण नाही आहे, व्यवस्थित जसं भाजीला kaju करीला पाहिजे म्हणजे काजू मसाल्याला पाहिजे तशाच पद्धतीचा आपला मसाला इथे रेडी झालेला आहे. तर भिजवलेले जे kaju आहेत पूर्ण कढईमध्ये घालून घेतलेत मी. kaju आपले बऱ्यापैकी मऊ झालेले आहेत, कारण आपण गरम पाण्यात भिजू घातले होते त्यामुळे चांगले मऊ झालेत. तर ग्रेव्ही आपल्याला शिजण्यासाठी जास्त घालायची गरज पडणार नाही आहे. तर इथे कस्तुरी मेथी घेतली मी, ती घालायची आहे चांगली 1 चमचा आणि क्रीम घालायची आहे. तुमच्या घरी जी साय असेल किंवा क्रीम बाहेरची असेल ती घालू शकता. मी घरचीच साय होती, थोडीशी चमच्याने बारीक करून घेतली म्हणजे प्लेन करून घेतली आणि नंतर घातलेली. त्याने चव काय होते भाजीला खूप छान येते. आणि हो, तुम्हाला एक परत सांगायचं, माझ्याकडे बटर नाही आहे, वरती बटर घालायचं, नुसतं बटर घालून घ्यायचं आणि भाजी खायला घ्यायची आहे. तर अगदी बटर घातल्यानंतर तुमची भाजी जी आहे ती खरंच खूप मस्त लागेल. तर शिजण्यासाठी मी परत 1 वाटी पाणी घातलं आहे. म्हणजे ग्रेव्हीचं जे आहे ना थोडंसं थंड झाल्यानंतर ग्रेव्ही अगदी घट्ट होते, तर आपल्याला इतकी घट्टही नको आणि खूप पातळही नको. म्हणजे तुम्हाला तंदूरसोबत जरी खायची म्हटलं आणि किंवा राईसमध्ये जरी खायची म्हटलं तर व्यवस्थित भाजी झाली पाहिजे. तर राईसमध्ये खायची असेल तर थोडीशी पातळ केली तरी चालेल आणि तंदूरसोबत म्हटली थोडीशी ग्रेव्ही घट्ट पाहिजे आपल्याला, किंवा पोळीसोबत, फुलक्यासोबत, भाकरीसोबत, कशासोबतही तुम्ही खाऊ शकता, मस्त चव येईल तुम्हाला. तर कोथिंबीर घातला आणि गरमागरम भाजी खायला घ्यायची आहे. जर गरमागरम घ्यायची नसेल तर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि ज्यावेळेस आपल्याला जेवायचं आहे त्यावेळेस गरम करून घ्यायचं आहे, थोडंसं बटर घालायचं आहे त्यामध्ये. बटर घातल्याने भाजीला जी चव येते ना ती खरंच खूप छान येते. आणि तुम्हाला स्मोकी फ्लेवर आवडत असेल तर थोडासा चमचा गरम करायचा, एखादा खराब झालेला चमचा गरम करायचा आहे, खूप गरम करायचा म्हणजे चांगला लालसर गरम करायचा आहे. त्यावेळेस इथे खायचं तेल घालायचं म्हणजे गोडे तेल घालायचं आहे आणि आतमध्ये जो स्मोक येतो तो आतमध्ये चमच्याचा घालून द्यायचा, म्हणजे तुमच्या भाजीला स्मोक फ्लेवरसुद्धा लागून जाईल. तर अगदी सोपी आणि झटपट होणारी भाजी आहे. मस्त कांदा घेतला आहे, गरमागरम जिरा राईस घेतला आहे सोबत आणि गरमागरम भाजी घेतलेली आहे. तर तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि भाजीचा आनंद घ्या. तुमच्या घरी जरी पाहुणे आले आणि भरपूर भाजी करायची म्हटलं तर खरंच तुम्ही करू शकता. अशा पद्धतीची भाजी आहे. तर अगदी सोपी आणि झटपट होणारी भाजी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.